पार्थ पवार यांनी जी जमीन विक्री केली होती किंवा जमीन जी घेतली होती त्यावरून नवीनच वाद किंवा एक मोठा वाद आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या संपूर्ण प्रकरणात काल रात्री उशिरा बावधन पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, तर 2 अधिकाऱ्यांचं निलंबन देखील करण्यात आले. मात्र ही जमीन जी महार वतनदारांची होती त्यांच्याकडून आता या जमिनीचे जे समोर आहे तिथे आंदोलन करण्यात येत आहे. आता आपल्या मागे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे जे पोस्टर्स आहेत ते घेऊन इथे आंदोलन करण्यात येत आहे. काय सांगाल या संपूर्ण प्रकरणात? ही जमीन तुमची आहे पण तुम्हालाच माहित नाहीये या सगळ्या संदर्भात.
हो, माहीत नाही, माहीत आहे पण सरकारच्या ताब्यात आहे हे म्हणून माहिती होतं आम्हाला, पण सरकारकडून दुसऱ्यांनी कुणी विकत घेतली ते माहीत नव्हतं.
कधी कळलं पण तुम्हाला हे सगळं?
आता हे 8 दिवसापूर्वी कळलं आम्हाला.
8 दिवसापूर्वी.
8.
पण काल बातम्या या संपूर्ण प्रकरणात 2 दिवसापूर्वी यायला लागल्या, तुम्हाला 8 दिवसापूर्वी माहिती होतं, तर मग तुम्ही काय कारवाई वगैरे किंवा काय मागणी का नाही केली संपूर्ण प्रकरण?
हे बघा, आम्ही हरकत घेतली होती. आम्ही हे बघा तुम्हाला दाखवतो आता. आम्ही जे एक मिनिट पकडा जरा, एक हे पहा, आम्ही हरकत घेतलेली होती. हे बघा, नगर भूभवन अधिकारीचे केंद्र आहे शुक्रवार, बघा शुक्रवार पेठ. आम्ही 3 तारखेला हरकत घेतलेली आहे. बघा 3 तारखेला. हे आवक जावक नंबर बघा आमचा, हे माझं नाव आहे, मी हरकत घेतलेली आहे. बघा राजकुमार पुंडलिक गायकवाड, हे आमचं बघा 17 हेक्टर, सर्वे नंबर 88, नवीन प्रॉपर्टी कार्ड नंबर 1178, क्षेत्र 17 एकर, 8 पैकी 40 एकर.
पण तरी पण दुर्लक्ष करण्यात आलं.
दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. यांना पूर्ण जमीन लाटायची आहे, यांना आम्हाला त्याचा मोबदला नाही देता आला.
काल रात्री उशिरा पार्थ पवार या कंपनीकडून, ज्यांची कंपनी आहे पार्थ पवार, यांच्याकडून व्यवहार झाला, पण त्यांचे जे पार्टनर आहेत दिग्विजय पाटील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण पार्थ पवारांवर नाही.
हो, मला हेच कळत नाही आहे की तुम्हाला भारतीय न्याय संहितेचा सेक्शन 3(5 काय सांगतो? कॉमन इंटेन्शन असतं त्या सेक्शननुसार. जर LLP कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील असतील, त्यांची सुद्धा सही आहे या व्यवहाराला, पार्थ पवारांची सही आहे, मग ते दिग्विजय पाटील जर गुन्हेगार असतील तर पार्थ पवार का नाहीत? ते अजितदादा पवारांचे ते मुलगा चिरंजीव आहेत म्हणून केवळ ते गुन्हेगार नाहीत असं कसं काय म्हणू शकता आपण? म्हणून पार्थ पवारांना सुद्धा सहआरोपी केलंच पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
या सगळ्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली, ती बोपोडी मधली जी जमीन आहे ती सुद्धा पार्थ पवारांनाच विकल्याचा आता एक आरोप वेगळा होतो किंवा व्यवहार समोर आलाय.
नाही, ते पण आहे. अशाच प्रकारे जैन बोर्डाची जमीन, त्यामध्ये या ठिकाणचे मंत्री महोदय मुरलीधर मोहोळांचा हात होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जमीन एकनाथ शिंदे साहेबांचा हात होता, इथे यांचा हात आहे. त्यामुळे हे सगळे व्यवहार रद्द झाले पाहिजे अशी आमची मूळ शेतकऱ्यांची मागणी आहे.
तुम्ही आता पोस्टर हातात घेऊन घेता, काय अर्थ आहे याचा?
इतर राजकीय लोक फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आणि मतदान मागतात आणि त्यांच्याच विरोधात काम करतात. मला या मुख्यमंत्र्याला एक विनंती आहे, महार वतन जमीन वारंवार ते बळकवली जाती. प्रथम त्यांचा जो नजराणा आहे तो जर रद्द केला तर महार वतनाची जमीन त्यांच्या ताब्यात येईल. माझी विनंती मुख्यमंत्रीला, महार वतन जमीनला जो नजराणा भरला जातो तोच मुळात रद्द केला तर हा प्रश्नच मिटून.
हो, ह्या ठिकाणी
या सगळ्या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला कधी कळलं की ही तुमची जमीन जी आहे ती लाटली जाण्यात येते?
एवढ्या 2 दिवसामध्येच हे कळलेलं आहे, ह्याच्या आधी समजलं नव्हतं.
हा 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 बर, या संपूर्ण प्रकरणावरती आता कारवाई व्हायला पण सुरुवात झालेली आहे.
2 दिवसामध्येच हे कळलेलं आहे.
2 अधिकाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आले.
आमचं म्हणणं एवढंच आहे, कारवाई करायचा देखावा करू नका, प्रॉपर कारवाई करा. आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त महारवत्र अशी जागा आहे जी इलेक्ट्रिकेशनमध्ये आहे, सरकारच्या जमिनीत. यांच्या जमिनीत सुटत काय नाही आमच्या आत्तापर्यंत. तुम्ही जर आम्हाला संपूर्ण समभाव दिले, भेदभाव नाही आहे, आता जातीवाद नाही आहे, मग आम्हाला खाली का ठेवलं आत्तापर्यंत तुम्ही? आमच्या पूर्ण जमीन आत्तापर्यंत खालीच का आहेत? आत्तापर्यंत आम्हाला विचार करा, ही जी जमीन आहे 40 एकर जमीन आहे आमचं, हे क्षेत्र आत्तापर्यंत आम्हाला दिलं का नाही आहे? त्याचा आम्हाला 1 रुपये मोबदला न देता 300 कोटीचे, तेच म्हणायचं आमचं म्हणणं, 300 कोटी दिले कोणाला?
मग 300 कोटी कोणाला दिले?
त्याचे डॉक्युमेंट्स कोणाला? तुम्ही सरकारला विचारा.
300 कोटी कोणाला दिलेत विचारा. मूळ मालकांना तर मिळालेले नाही, मग घेतले कोणी, दिले कुणाला, असं विचारा तुमच्या माध्यमातून.
बरं, हा सगळा घाट का घालण्यात आलाय वाटतंय? बरं,
असं सध्या बघायला गेलं तर जातीभेद भरपूर आत्ताच्या प्रमाणात होतोय. आपण आता म्हणतो की सर्व धर्म समभाव, तसं काहीच नाही आत्ताच्या घडीला. जे आता आपण म्हणतो महारवतनाची जमीन आहे, आत्तापर्यंत आम्हाला कुठलेही न शुल्क देता ही जमीन आता 300 कोटीमध्ये विकली जाते, हे आम्हाला माहिती सुद्धा नाहीये की ओनर असून ॲज अ ओनर म्हणून आम्हाला काही कल्पना नसताना यांनी
किती किती ओनर आहेत या जमिनीत? किती जण आहेत?
या जमिनीमध्ये
मूळ मालक 25 लोक आहे, मूळ 26 आहे, मूळ मालक 26 आहे.
126 हिस्से.
हे आमची पोट फुलं म्हणजे पोट हिस्से पूर्ण आमचे. एक तर 26 जे आमचे म्हणजे बाप दादा वगैरे आमचे आजोबा हे सगळे पूर्ण आहेत. असे आमचे मूळ मालक 26 लोक आहेत आमच्या घरातले, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आमची पूर्ण.
आता काय मागणी आहे तुमची या सगळ्या?
आमची मागणी एवढीच आहे की आमची जमीन आमच्या स्वाधीन करा.
त्याच्या पैसे वगैरे काय नको, फक्त पूर्ण जमीन.
आम्हाला बघा, आम्हाला पैसे नाही दिले चालेल, पण आमच्या जमीन आमच्या नावाकरून आम्हाला पूर्ण रिटर्न द्या आम्हाला.
आम्हाला.
काय वाटतं?
या ठिकाणी हे सरकारच असं आहे, हे तिघांचं सरकार का केलंय? गोरगरिबांचा आवाज दाबण्याकरता. आणि ज्या मोक्यावरल्या जमिनी, कोरेगाव पार्क ह्या महाराष्ट्रातलं सगळ्यात लोकेशनची जागा आहे आणि त्या गोरगरीब महारवतनाच्या जमिनी या लोक या सरकारने हडप करायचं, हे सगळे मिळून एकत्रच आहेत.
बरोबर, व्यवहार सगळा अर्थ अजित मंत्री आपला अजित पवार आपले अर्थमंत्री आहेत, ते म्हणतात की मला या संपूर्ण प्रकरणाबद्दल माहित नाही.
आता काल त्यांना कसं माहित नाही, स्वतःचा मुलगा संध्याकाळी एकत्र जेवतात का नाही टाटा बसून, सगळा विचार ठरतो का नाही? आई वडील वेगळे असतात का? सगळं काय जाणून एकाने मारायचं, एकाने झोपल्यासारखं करायचं, एकाने रडायचं. हे सरकारच मुळात गोर बहुजन वर्गाला हे हटवण्याकरता हे तिघांचं त्रिकूट सरकार त्या गोरगरिबांना कधी न्याय देऊ शकत नाही. मोक्यावल्याच्या युवा वर्गाला डेव्हलप व्हायची वेळ आलेली आणि हे जमिनी आपल्या लुटून इथं त्यांच्या घशात घालतात हे असं वाटतंय.
नक्कीच आपण बघू शकतो की भर उन्हात इथे महार वतनदार जे आहे ते या जमिनीच्या बरोबर समोरच आंदोलन करत आहेत. तळपत्या उन्हामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आता या संपूर्ण प्रकरणात दोन मोठे अपडेट्स आहेत, ते म्हणजे दोन अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आले आणि रात्री उशिरा 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आले. मात्र या संपूर्ण प्रकरणात पार्थ पवार ची जी कंपनी आहे ते ज्यांचे पार्टनर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. त्याच्यामुळे सत्तेचा गैरवापर इथे होतोय का, अजित पवारांचा मुलगा असल्यामुळे त्यांना वाचवलं जाते का, हे दोन महत्त्वाचे आरोप आणि प्रश्न सध्या अजित पवार असतील किंवा पार्थ पवार असतील यांना विचारले जातात. त्यामुळे आगामी काळात या संपूर्ण प्रकरणात काही महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट जे असतात, नवीन अपडेट्स जे असतात ते येऊ शकतात. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.